हर नर्मदे हर. सियाराम बाबा आश्रम घोंगसा इथून सकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी आम्ही निघतो. मी नावनी जातो आहे पुढे बिलगावपर्यंत, कारण माझ्या गुडघ्याला खूप तकलीफ झालेली आहे, गुडघ्याला चालता येत नाही. माझे सगळे सहकारी पुढे गेले निघून. 2-3 दिवसांनी ते मला भेटतील बिलगावला. बिलगावला हा सियाराम बाबाचा आश्रम आहे बघा. हा बघा सियाराम बाबाचा हे मंदिर आहे वरती. माऊली केवटराम. माझा प्रवास या नावेने. सामान सगळं ठेवलं इकडं. गुडघा दुखतोय खूप, गुडघ्यामुळं मला त्यांनी सगळ्या सहकारी बोलले तुम्ही जा निघून पुढे, मला काय येऊ म्हणून, कारण वर चढ तर खूप चालत जाणं जाणं आहे. तर त्यामुळे ते तुम्ही नावेने जा पुढे, आम्ही येतोय मागे. 3 दिवसांनी ते भेटतील मला तिथे बिलगावला. बिलगावपर्यंत जाईल, तिथे आराम करेल, दवाखान्यात जाऊन येईल. थोडा पायाचा प्रॉब्लेम झाला थोडासा. नर्मदे हर. शुभप्रभात, शुभप्रभात. नर्मदे हर. केवट हा परिसर एवढा हे मंदिर आहे वरती. चलो बाबा चलो. नर्मदे हर. 12 वाजून 45 मिनिटांनी भिलगावमध्ये मी पोचलो आहे. ह्या छोट्याशा नावेने मोटर लॉन्च येते. घोंगसावरून आलो. पायाला गुडघ्याला दुखापत असल्यामुळे मी नावेचा सहारा घेतला आणि भिलगावपर्यंत आलो आहे. हा तिथं आश्रममध्ये जाऊन थांबणार आहे 1-2 दिवस. जे सहकारी मागून येत आहेत त्यांची वाट बघेल. नर्मदा निरंजनी गोरक्षनाथ धुना फाउंडेशन संचालित बिलगाव उंबरपाठी पाडा, तालुका धडगाव. घोंगसावरून हा बघा हा असा आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हा परिसर बघा, हे अतिशय नमस्ते. या समोरच्या तिथून आम्ही आलो ह्या रस्त्याने आणि तिथून वरती चढून इथे ह्या आश्रमामध्ये आलं.
घोंगसावरून आल्यानंतर तर नावडीने आम्हाला तिथं उतरवलं. तिथून आम्ही हे बघा परिसर आणि हा आश्रम असा. इथे आश्रम. इथं दुपारी मी 12:45ला आलो.
चलो ठीक है, नेटवर्क के बाद लगेगा.
12:45ला मी आलो इथे घोंगसावरून. आणि आता थोडा पाय बरा जरी वाटत असला तरी पण चालायला जमत नाही आहे. मग आराम करायला बाबा बाबा म्हणाले इथले महाराज, आराम करा म्हणून. इथं आराम करतोय. जमल्यास उद्या जर बरं वाटलं तर निघेल दुपारून, थोडं थोडं चालेल 5 किलोमीटर, नाहीतर पुन्हा इथंच उद्याचा दिवस पण थांबेल. दुपार आमचे परिक्रमावासी मागून येतील, त्यांना 2-3 दिवस लागतील माझ्यापर्यंत यायला. मी 3 दिवस पुढं आलो आहे. नावीने आलो म्हणून मला जवळजवळ 70 किलोमीटर पुढे आलो आहे मी. नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यानेच आलो आहे नावडीमध्ये. आता बघू इथे संध्याकाळचं आजचं काय किलोमीटर आहे नाही काय नाही. आज सगळ्या मैयामधूनच आलो आहे नावडीने, त्याच्यामुळे आज इथेच मुक्काम करणार. आजची यात्रा आमची इथंच संपवणार. उद्या सकाळी जमलं तर निघाल इथून, नाही तर मग आराम करेल. नर्मदे हर नर्मदे.